एकशे बावन्न ला नव्वद.
सात आठ नऊ एक हजार अकरा साडे अकरा बारा अकरा साडे अकरा अकरा पन्नास अकरा पन्नास पंच्याहत्तर अकरा पंच्याहत्तर बारा बारा रुपये कर साई.
एकशे पन्नास ला पंधरा.
दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ सव्वा नऊ साडे नऊ नऊ पन्नास नऊ पन्नास नऊ पन्नास नऊ पन्नास नऊ पन्नास.
माऊली गोणी तोडा एक. माऊली गोणी तोडा.
दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ नऊ.
ए पाचशे कर.
अजून एक तोडा तळत नाही.
अरे
चांगली इकडची इकडची इकडची.
पाचशेत मी आहे ना पण.
हो हो. दोन तीन चार पाच सहा सात आठ आठशे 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 साडेआठशे आठ पन्नास आठ पन्नास कर त्याला एन के.
एकशे अठ्ठावन्न ला दहा.
दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ नऊशे सव्वा नऊ साडे नऊ नऊ पन्नास पंच्याहत्तर एक हजार पंचवीस एक हजार पंचवीस एक हजार पंचवीस पन्नास एक हजार पन्नास एक हजार पन्नास आपले मुन्ना शेठ.
एकशे पंचवीस ला तीस.
सात आठ नऊ सव्वा नऊ साडे नऊ नऊ पन्नास एक हजार एक हजार एक हजार पंचवीस पन्नास पंच्याहत्तर अकराशे सव्वा अकरा साडे अकरा पावणे बारा बाराशे बारा रुपये घोलटा बाराशे
एक हजार. एम बी गॅरंटेड एम बी ती. गॅरंटेड.
एकशे
बारा रुपये कर साई.
एकशे एकोणसत्तर ला सात.
अकरा बारा तेरा चौदा पंधरा पंधरा रुपये कर
कितीला
एकोणसत्तर
एम बी.
कितीला?
एकोणसत्तर.
अरे चौदा म्हण ना.
साईज ती चौदा मध्ये मॅडम आहे.
एकशे एक्केचाळीस ला अकरा.
ते घेतो ना आम्ही एका- एक घेतो.
बरं पाच सहा सात आठ नऊ सव्वा नऊ साडे नऊ नऊ पन्नास पंच्याहत्तर एक हजार एक हजार पंचवीस पन्नास एक हजार पन्नास एक
एक्केचाळीस.
हो राहिलो.
हजार पन्नास एक हजार पन्नास कर एन एम एस. थोडं फास्ट.
होई होई तेव्हा मग पस्तीस टन देता का पूर्ण?
एक सात ला पंधरा.
चला एम बी पुढे या.
शंभर सहाशे दीडशे दोनशे अडीचशे
कोण येते?
हा गिऱ्हाईक नाही, एमबीचे गाणे झाले तुम्ही.
अडीचशे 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 रुपये कर केपी.
एकशे अठ्ठावीस ला एकवीस.
शंभर सहाशे दीडशे दोनशे दोनशे रुपये कर केपी.
अरे भाई
एकशे बेचाळीस ला अकरा.
अरे चौदा मानत नाही मग तुमच्या चौदा मानलं तसं माना.
दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ सव्वा नऊ साडे नऊ नऊ पन्नास एक हजार एक हजार पंचवीस इथं अडी मारा भाऊ. एक हजार पंचवीस पन्नास एक हजार पन्नास पंच्याहत्तर अकराशे अकरा रुपये कर S L ten N M S.
एकशे एकावन्न सात.
चौदा पन्नास चौदा पन्नास चौदा पन्नास चौदा पन्नास चौदा पन्नास नाही हे चलता घ्या. चौदा पन्नास चौदा पन्नास ऋषी साई.
माऊली कोणी तोडा.
हो साई एवढं बाहेर नका जाऊ.
हॅलो,
भरोशाचं म्हणशील.
नंबर आहे ना आपला, सकाळी डाऊन झाला.
बरं एक हजार अकरा साडे अकरा बारा बाराशे सव्वा बारा साडेबारा बारा पन्नास पंच्याहत्तर
काय भाव गेले आज?
कुठतरी चुकला तू.
बरं एक हजार अकरा बारा बाराशे बाराशे बारा रुपये एन एम एस.
एक साठ ला सोळा.
एक हजार अकरा बारा तेरा सव्वा तेरा साडे तेरा तेरा पन्नास तेरा पन्नास तेरा पन्नास तेरा पन्नास जाईल ना ऋषी.
साठ.
तेरा पन्नास तेरा पन्नास तेरा पन्नास कर एन एम एस.
एक चौतीस ला सोळा.
अकरा बारा तेरा चौदा सव्वा चौदा साडे चौदा चौदा पन्नास पंच्याहत्तर पंधरा पंधराशे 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 सव्वा पंधरा साडे पंधरा पावणे सोळा पंधरा पंच्याहत्तर सोळाशे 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 रुपये कर एस टी.
आपण हो पाहिलं बरोबर.
लिखनानी वटाव मत का.
एकशे तेवीस ला तेरा.
एक हजार अकरा बारा तेरा चौदा चौदा
काय नंबर आहे?
तेवीस.
सव्वा चौदा साडे चौदा चौदा पन्नास
तेवीस
एकशे
पंच्याहत्तर पंधराशे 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 रुपये माधवांना.
एम बी.
एकशे त्रेसष्ट ला दहा.
पाच सहा सात आठ नऊ एक हजार एक हजार एक हजार पंचवीस पन्नास एक हजार पन्नास एन एम एस.
एकशे पस्तीस ला अकरा.
कोणाच
खाले भेटले.
कोणाला मला काय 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 सात आठ नऊ सव्वा नऊ साडे नऊ एक हजार पाच पंचवीस पन्नास पंच्याहत्तर अकरा अकरा रुपये एन एम एस.
एक सत्तावीस ला पंधरा.
दोन अडीच तीनशे चारशे खाली मारा खाली मारा एक खाली मारा. दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊशे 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 सव्वा नऊ साडे नऊ नऊ पन्नास एक हजार S R T N M S.
एकशे एकला वीस.
अकरा बारा तेरा चौदा पंधरा सव्वा पंधरा पंधरा पंचवीस पंधराशे पन्नास पंधरा पन्नास पंधरा पन्नास पंधराशे पन्नास पंच्याहत्तर पंधरा
काय कोणत्या थांबाय?
ये ये ये
पंच्याहत्तर सोळाशे सव्वा सोळा किती सव्वा सो साडे सोळा पंच्याहत्तर ऐंशी सोळा ऐंशी लिखा
केलं का?
सोळा ऐंशी सोळा ऐंशी.
पांडा ऐंशी इकडे देवा उडा एखाद्या बसला ना.
भरल्या एवढं.
सोळा ऐंशी सतरा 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 रुपये आपले माधवांना.
एक चोपन्न ला चौदा.
अकरा बारा तेरा सव्वा तेरा साडे तेरा तेरा पन्नास तेराशे पन्नास तेरा पन्नास
काय माल भारी
ते तिकडचं साडे सतरा पेक्षा भारी
तेरा पन्नास कर एन एम एस.
एकशे तीस ला एकवीस.
बर का, ते साडे सतरा पेक्षा भारी.
हा काय काय म्हणतो साडेसात रुपयाचे भारी होय ते माल काय आहे ते?
एक हजार अकरा बारा साडेबारा तेरा तेराशे तेराशे सव्वा तेरा सव्वा तेरा खाली मारा मग सव्वा तेरा साडे तेरा फरक नाही
खाली बाळ का
पाहिजे.
तेरा पन्नास तेराशे पन्नास परत नाही आहे. तेरा पन्नास तेरा पन्नास कर एन एम एस.
एकशे बत्तीस ला सतरा.
नाही आहे.
परत नाही आहे.
हा नाही आहे. एक हजार अकरा बारा साडेबारा बारा पन्नास बारा पन्नास बारा पन्नास बाराशे पन्नास बारा पन्नास खाली मारा मग.
अडीचशे रुपये, अडीचशे रुपये आर्यम. हा पाचशे, सहाशे, सातशे, साडेसातशे, आठशे, नऊशे, एक हजार, एक हजार पंचवीस रुपये, एक हजार पन्नास रुपये, एक हजार पंच्याहत्तर, एक हजार पंच्याहत्तर रुपये, एक हजार पंच्याहत्तर रुपये करा व्हीजी.
त्रेपन्न अकरा. सोळा बने. शहाऐंशी चार.
चला लाल. हा तीनशे, चारशे, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये. अ एम बी लाली. हा चारशे, चारशे रुपये, चारशे, हा चारशे, थांबा ना. हा चारशे, चारशे रुपये, चारशे, चारशे, चारशे रुपये, चारशे रुपये जीएम. हा पाचशे, हा दोनशे, अडीचशे, तीनशे, तीनशे, साडेतीनशे, चारशे, चारशे,
पंच्याऐंशी ला बारा.
पाचशे.
पाचशे, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे.
यार काय ते
हा पाचशे, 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 पाचशे रुपये, सव्वा पाचशे, सव्वा पाचशे, साडेपाचशे, सहाशे, पाच, पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, हा सहा पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, सहा नव्वद, सातशे, सातशे रुपये, पाच, सातशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, आठशे, आठशे रुपये, पाच, आठशे पंचवीस, आठशे पन्नास, आठशे पन्नास रुपये, आठशे पन्नास रुपये एल एम.
माणसा द्यायचे ऐंशी. माना मग आता मग दहा माना आठशे द्या.
सहासष्ट ला सात.
हा दोनशे, तीनशे, चारशे, चार, दोनशे, अडीचशे, तीनशे, तीनशे रुपये एम एच, शंभर, सव्वाशे, दीडशे, दीडशे रुपये एच.
बोला नितीन शेठ.
नऊ गोण्या होत्या.
थोडं पटा पटा पटा.